पर्यंतचा जो 10 वर्षाचा आमदार साहेबाचा कार्यकाळ आहे त्यावर प्रकाश टाकला. आणि जर मित्र, 2014च्या निवडणुकीमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला आपण आमदार करण्याचं काम केलं, जो आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा वागणारा, आपल्यासारखा राहणारा अशा कुटुंबातल्या व्यक्तीला आपण आमदार केलं. आणि आपला भाग जो शोषित होता, दुर्लक्षित होता, पीडित होता, या भागाकडे कुणी लक्ष देत नव्हतं. आणि हे अपेक्षेचं ओझं घेऊन आदरणीय साहेबांनी 10 वर्षामध्ये आपल्या ज्या पायाभूत सुविधा असतील, आमच्या आरोग्याचे विषय असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचं काम साहेबांनी 10 वर्षामध्ये मोठा प्रयत्न केला. मी दावा करणार नाही की 100% आपलं काम झालं असेल, पण आपल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या सोडवण्यासाठी साहेबांनी नेहमी आपलं काम सुरू केलं. खरं तर आता गर्दे साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीची 20 वर्षा अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती, आज आम्ही गावात आलो, आम्ही भाग्यवान गर्दे साहेब की आम्ही आलो की फटाके फोडले, <laughs> तुम्ही आले की लोक थांबत नव्हते. पण मित्रो, ज्या भारतीय जनता पार्टीचं ज्या आमच्या जुन्या लोकांनी जे एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचं आज मोठ्या वटमहावृक्षात रूपांतर झालं. त्यामुळे हे दिवस आपल्याला पाहायला मिळतात. कारण की अनेक आमच्या जुन्या नेते मंडळींनी त्या भारतीय जनता पार्टीसाठी त्याग केला, समर्पण केलं, त्यामुळे ही पार्टी मोठ्या डोलानं आज उभी आहे. कारण की या भारतीय जनता पार्टीचं 2014 पासून ते आज 2024 पर्यंत केंद्रात सरकार आहे आणि राज्यात सरकार आहे, याचं जर एक त्याच्या मागचं जर मोठं काम जर कोणाचं असेल तर आमच्या ज्येष्ठ मंडळीचं काम आहे मित्र. खरं तर आमदार साहेबांनी 2014 पासून ते 2024 पर्यंत आपल्या भागामध्ये एक आरोग्य केंद्र उभा असलं पाहिजे, आमचा भाग दुर्लक्षित आहे, या भागात एक आरोग्य केंद्र असलं पाहिजे, यासाठी गर्दे साहेबांनी मोठा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश आलं आणि साहेबांनी एक आरोग्य केंद्र आपल्या भागात उभं राहिलं. त्याचबरोबर या गावात आपल्या लिंबाळा फाट्यापासून तर या भागापर्यंत रस्ता नव्हता, त्या टिप्पर मोठमोठ्या रेतीचे जात होते, त्यामुळे रस्ता पूर्णपणे नेस्तानाबूत झाला होता आणि चांगला रस्ता झाला पाहिजे ही सुद्धा आदरणीय गर्दे साहेबांनी मागणी साहेबांकडे केली. आणि सलग हा रस्ता किती किलोमीटर रस्ता होता? 9 किलोमीटर रस्ता सलग. पहिलं काम जर आपल्या विधानसभेतलं असेल तर हे 9 किलोमीटरचं काम साहेबांनी 2014 मध्ये आपलं करण्याचं काम केलं. त्याचबरोबर या भागामध्ये अंतर्गत रस्ते असतील, आमच्या शिक्षणाचे विषय असतील, ते सुद्धा सोडवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलंय. खरं तर मित्रो, 2014च्या अगोदरची परिस्थिती अशी होती की आमदार निवडून आल्यानंतर आपण लोक त्या गावामध्ये हारतुरी घेऊन जातो, त्यांच्या घरी हारतुरी घेऊन जातो. पण आम्ही असं ठरवलं की आमच्या गोरगरीब जनतेने आम्हाला आशीर्वाद दिले, त्याचे आभार मानण्यासाठी आपण त्यांच्या गावात गेलं पाहिजे, त्याचा आशीर्वाद घेतला पाहिजे. मित्र होय, सत्कारापेक्षा आशीर्वाद महत्वाचा आहे. त्या आशीर्वादाच्या बळावर आम्ही या 5 वर्षामध्ये आम्हाला जी ऊर्जा मिळणार आहे त्या ऊर्जेच्या बळावर आम्ही सर्वसामान्य माणसाची या ठिकाणी सेवा करणार आहे. मित्र, त्याचबरोबर गर्दे साहेबांनी एक प्रश्न उपस्थित केला, आपल्या गावात आम्हाला विजेचा प्रश्न फार मोठा आहे की जे आमच्या भागामध्ये खूप पाणी आहे, या गावामध्ये आलं तर कोकणात गेल्यासारखं वाटतं गर्दे साहेब. आम्ही आमच्या भागात गेलो ना तिकडं सांगतो बाबा, त्या बरमावडी जर गेलो तर ते कोकणासारखं वाटतंय, कोकण असं टेकड्यावर आहे आणि आजूबाजूला समुद्र आहे, तशी परिस्थिती आहे. आमच्या भागात खूप चांगल्या प्रकारे पाणी आहे, पण आम्हाला वेळोवेळी वीज मिळत नाही. पण मित्र, तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो की एखाद्या वर्षामध्ये आपल्या सबस्टेशनची एखादी आपल्याला मंजुरी करता येईल आणि आमच्या भागाला चांगल्या प्रकारे वीज मिळेल आणि वीज मिळाल्यानंतर आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न डबल होईल, हा मला विश्वास आहे. कारण की मी शेतकरी कुटुंबातला आहे, मी शेतात पाणी दिलेलं करते साहेब 10 वर्षा अगोदर. आता या 2-4 वर्षात सुद्धा मी स्प्रिंकलर बदललेले, तर मला शेतीची आवड आहे आणि शेतकऱ्याचं काय दुःख असते मी अतिशय जवळून पाहिलेला व्यक्ती आहे. म्हणून तुमचं दुःख हे माझं दुःख समजून पुढील काळात 5 वर्षात आपण काम करणार आहे. त्याचबरोबर आमच्या आता तरुण सुद्धा बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. तरुण आमच्या आता स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, कोणी मिलिटरीची तयारी करते, पोलीस भरतीची तयारी करत आहेत. यासाठी गर्दे साहेब मी तुम्हाला विनंती करतो की ग्रामपंचायत अंतर्गत एखादी महसूलची जमीन असेल ती आपण ग्रामपंचायत लावली पाहिजे. तिथं आपण एक चांगल्या प्रकारचं क्रीडांगण देऊन आणि एक ओपन जिम देऊन आमचा तरुणाला एक त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे आणि एखादी अभ्यासिका उपलब्ध करून स्पर्धा परीक्षेचे क्लासेस तरुण करताय त्याला त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून त्याला स्पर्धा परीक्षेची मदत मिळेल आणि आमचे तरुण निश्चितच या ठिकाणी एखाद्या चांगल्या नोकरी लागतील, पोलीस भरतीमध्ये लागतील, यासाठी मदत मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आम्ही तुम्हाला क्रीडांगण सोबत एक ओपन जिम सुद्धा देणार आहे, कारण की आमचा तरुण या ठिकाणी त्याचं शरीर सदृढ राहील, तो व्यसनापासून बाजूला राहील आणि येणारी पिढी आमची चांगली या प्रकारची निघेल, यासाठी आपल्याला काम करायचंय. त्याचबरोबर या पायाभूत सुविधा करत असताना आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक भाषणात मी सांगत होतो की आमच्या प्रत्येक गावात पांढरा रस्ता झाला पाहिजे, यासाठी आम्हाला काम करायचे. खरं तर आमचं शेतकऱ्याचं डबल उत्पन्न जर करायचं असेल गर्दे साहेब तर पांढरा रस्ता अतिशय महत्वाचा आहे. कारण की आमच्या माता भगिनी असतील त्या रोज शेतात जातात, त्याला होणारा रोजचा त्रास, या त्रासापासून त्याला बाजूला झालं पाहिजे, यासाठी आपण पांढरा रस्ता करणार आहे. त्यासाठी सुद्धा आपण या पुढील काळात मोठं काम करणार आहे. पण मी या ठिकाणी ग्रामस्थांना विनंती करतो की पांढरा रस्ता करत असताना आपण सर्व शेतकऱ्यांनी त्यासाठी जे लागणार आहे दानपत्र, आपण सर्वांनी दानपत्र दिलं पाहिजे आणि त्या योजनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. आणि ज्या काय कुठं कुठं अडचणी येतील तिथं आपण पुढाकार घेऊन आपला स्वतःचा रस्ता म्हणून तिथं काम केलं पाहिजे, यासाठी सुद्धा आपण काम करणार मित्र. खरं तर आपण 5 वर्षासाठी आम्हाला आशीर्वाद दिलाय, पण मित्र, तुम्हाला या ठिकाणी मी आश्वस्त करतो, आताच मी महादेवाचं दर्शन घेतलं आणि महादेवाला साकडं घातलं की प्रभू महादेवा, की आमच्या मनात कोण्या आमच्या शेतकऱ्याविषयी, आमच्या सामान्य मजूरदाराविषयी आमच्या मनात कधी पाप येऊ देऊ नको. आमच्या हातून या सर्वसामान्य जनतेची कामं होऊ दे आणि आमची जनता या ठिकाणी सुख समृद्धी त्यांना मिळू दे, त्यांना आरोग्य मिळू दे, त्यांच्या जीवनामध्ये कुठली कमी पडू देऊ नको. हे मी महादेवाला साकडे घातले. आणि मी या ठिकाणी पुनश्च एकदा सर्व माझ्या गावकऱ्यांना आश्वस्त करतो, या 5 वर्षामध्ये तुम्हाला कधी वेळ येणार नाही की आमदाराला उगीच आम्ही मतदान केलं अशी कधी वेळ येऊ देणार नाही. तुमचं मतदान हे सार्थक झालं असं तुम्हाला 5 वर्ष मी या ठिकाणी वाटू देणार आहे. म्हणून तुमच्या ज्या काही समस्या असतील, पायाभूत सुविधा असतील, त्या समस्या पूर्ण करण्याचं काम करणार आहे. त्याचबरोबर आपल्या गावचे ज्येष्ठ नेते आहेत गर्दे साहेब, त्यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, त्यांना आशीर्वाद दिला पाहिजे आणि त्यांना आपण समस्या सांगितल्या पाहिजे. गर्दे साहेब आमचे नेते आहेत, तुमचे तर सहकारी आहेत गावातील, पण आमचे नेते आहेत. गर्दे साहेबांनी जो शब्द सांगितला तो ब्रह्मदेवानं शब्द सांगितल्याप्रमाणे आम्ही त्याचा शब्द पाळतो आणि त्यांनी जे जे काय मागण्या केल्या त्या पूर्ण करण्याचं काम केलंय. त्याचबरोबर तुमच्या भागात सबस्टेशनची असेल व्यवस्था भोगरे साहेब, ती सुद्धा आपण लवकर आपण प्रस्ताव दाखल करू आणि ती या भागात चांगल्या प्रकारे सबस्टेशन उभं राहिलं पाहिजे. हे सुद्धा आपण काम या 5 वर्षात करणार आहे. मी पुन्हा एकदा सर्व गावकरी बांधवांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण खूप मोठ्या प्रमाणात साहेबाला 3 वेळेस आशीर्वाद दिला, ते आशीर्वाद दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय.